Shirdi येथील श्री साईबाबा संस्थानचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची सपत्नीक श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा सत्कार केला. श्री साईबाबा संस्थानचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्याकडून श्री साईबाबा संस्थानचा कार्यभार स्वीकारला व आपल्या कार्यालयात जाऊन त्यांनी पदभार स्वीकारला आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.